आधी अपघात भासला, मग आत्महत्या वाटली, शेवटी खून निघाला. बंगळुरूमध्ये राहणाऱ्या 34 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनिअर तरुणीची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आग लागल्यानंतर धुरात गुदमरून तरुणीचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज होता. मात्र पोलिसांनी केलेल्या तपासात खुनाचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 18 वर्षीय शेजारी कृष्णाया याला अटक केली आहे. शर्मिला असे मृत तरुणीचे नाव आहे. ती पूर्व बंगळुरूमधील राममूर्ती नगर येथील सुब्रह्मण्य लेआउटमध्ये भाड्याच्या घरात एकटीच राहत होती. 3 जानेवारी रोजी तिच्या घरात आग लागली होती. आगीमुळे गुदमरून तिचा मृत्यू झाल्याचा अंदाज सुरुवातीला बांधला जात होता. मात्र सखोल तपासानंतर हा खून असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी कृष्णाया हा केरळमधील पीयूसी विद्यार्थी आहे. तो शर्मिलाच्या फ्लॅटच्या समोरच्या घरात राहत होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कृष्णायाचे शर्मिलावर एकतर्फी प्रेम होते. त्या रात्री उशिरा आरोपीने शर्मिलाच्या फ्लॅटमध्ये खिडकीतून प्रवेश केला. फ्लॅटमध्ये शिरल्यानंतर आरोपीने शर्मिलाशी गैरवर्तन केले आणि तिला मागून मिठी मारली. जेव्हा शर्मिलाने प्रतिकार केला आणि स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आरोपीने तिच्या मानेवर प्रहार केला. त्यामुळे ती बेशुद्ध झाली. त्यानंतर आरोपीने तिचा गळा दाबून खून केला. गुन्ह्याला अपघाताचे स्वरूप देण्यासाठी आणि पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपीने बेडरूममध्ये आग लावली. ही आग नंतर घराच्या इतर भागांमध्ये पसरली. या आगीमुळे तपास यंत्रणांना सुरुवातीला शर्मिलाचा गुदमरून मृत्यू झाल्याचा संशय आला होता. तपासादरम्यान पोलिसांना असे आढळून आले की शर्मिला आणि आरोपी एकमेकांना ओळखत होते. शेजाऱ्यांनी सांगितले की शर्मिला कधीकधी त्याच्याशी बोलायची. पोलिसांनी सांगितले की तरुणाचे एकतर्फी प्रेम अखेरीस या गुन्ह्याला कारणीभूत ठरले. आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घटनाक्रम पुन्हा तयार करण्यासाठी आणि फॉरेन्सिक पुरावे गोळा करण्यासाठी पुढील तपास सुरू आहे, असे पोलिसांनी सांगितले. शर्मिला ही एका नामांकित टेक कंपनीत काम करत होती. तिचे कुटुंब केरळमध्ये राहते. तिच्या मृत्यूची बातमी ऐकून कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. कृष्णाया हा केरळमधील एका गावातून बंगळुरूमध्ये शिक्षणासाठी आला होता. तो एका सामान्य कुटुंबातील आहे. त्याच्या या कृत्यामुळे त्याच्या कुटुंबावरही मोठे संकट आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णायाने गुन्ह्यासाठी वापरलेली पद्धत अत्यंत नियोजनबद्ध होती. त्याने आग लावून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या तपासापुढे त्याचे प्रयत्न फोल ठरले. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णाया अनेकदा शर्मिलाच्या घराकडे बघत असायचा. त्याचे वागणे संशयास्पद होते. मात्र शर्मिलाने कधीही याबद्दल कोणाला सांगितले नव्हते. पोलिसांनी घटनास्थळावरून अनेक महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत. यामध्ये आरोपीचे फिंगरप्रिंट्स आणि इतर फॉरेन्सिक पुरावे यांचा समावेश आहे. हे पुरावे आरोपीला दोषी ठरवण्यासाठी महत्त्वाचे ठरतील.
या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एकट्या राहणाऱ्या महिलांनी अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तसेच समाजातील एकतर्फी प्रेमातून होणारे गुन्हे रोखण्यासाठी जनजागृती करणे गरजेचे आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर त्यांना कोणत्याही संशयास्पद व्यक्ती किंवा घटनेबद्दल माहिती असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. यामुळे अशा घटनांना आळा घालता येईल. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या घटनेमुळे बंगळुरू शहरात एक प्रकारची अस्वस्थता पसरली आहे.